अरे बरं झालं मोटर बी चालू झाली, नाही तर परत मोटरमुळे इकडे यावं लागलं असतं. पाटक्यात देतो दारी धरून. कुठं गुतलंय काय माहिती आता. आयला. झालं बरं झालं, कुठं पाटक्यात धरून आपलं मोकळं. परत लाईट गेली तर वांदे व्हायचे मारायचे. म्हाताऱ्याला म्हणलं तुम्ही धरा तर ऐकत नाही, मला धरायला लावले. जाऊ दे. आईला मोटर राहिले की
बाई आमच्या भाई आमच्या गाडीला हातच लावू देत नाही. आता मला कोण शिकवल बरं गाडी?
अरे समोर गाडी दिसू राहिली का?
होय, कोणाची गाडी ती? तुला येते का?
बघायची का? चल.
मला शिकवशील का?
मला नाहीये, मला येते पण बघू चल आपण आधी गाडी कोणाची.
चल चल, कोणाची? ए चल बरं, कोणाची गाडी आहे? ए शिकवल का गा?
अरे, ही गाडी ना ह्या अक्षयचीच आहे.
कोणाची बघ बरं, धर बरं, बघून बसते मी. बसून बघू का? अयो लय जड.
पाय पुरत आहेत काय?
अय पुरतेत पुरतेत पुरतेत.
पाय पुरत पडशील बर का.
चल चल, बघ बरं कोणाची, बघ बरं.
ते ते अक्षय दारा धरतोय.
ए बोलव ना ग मग त्याला.
ज्याला बोलव ना, आवाज देईन त्याला, ते शिकवीन तुला गाडी.
बोलव बोलव.
जायला पुरी काय करतात गाडी पशी? चोरतीन बिरतीन नवी गाडी आहे माझी. त्यांना आखली बिकली आहे का नाही?
हे तो आला, तो आला तिकडून.
काय करता का गाडी पशी?
बघत होता गाडी तर खाल्ली का लगेच आला एवढ्या तावा तावात.
काढली म्हणजे चोरली बिरली असती मग. नवी गाडी एक तर एक तर भावाला देत नाही मी, कोणाला देत नाही, हात लावून देत नाही.
काय नाव यायचं?
अरे बाबा आमचं काही काम नाही, तिला शिकायची म्हणून आलो होतो इथं आम्ही बघायला गाडी.
तिला शिकायची मग शिक ना तिकडे दुसरीकडे, माझ्याकडे काय.
ए नको, तू शिकव ना पण.
हा मी शिकवणार एवढं सोपं आहे.
अरे तुझी गाडी छान आहे ना, माझे पाय पण पुरतात त्याच्यावर, शिकव ना पण.
हा, मग छान आहे म्हणून तुम्ही घेतलेली. मिनी बुलेट आहे ती माई, सोपी आहे का गाडी?
आ मग मिनी बुलेट मला पण शिकव ना तू.
गाडी शिकायला त्याच्यात पेट्रोल टाकावं लागते.
तुझ्या गाडीत पेट्रोल पण नाही होय?
पेट्रोल भरपूर आहे पण मी काय तुला नाव माझ्या पेट्रोल नाही रे.
ए प्लीज असं नको करू, शिकव ना पण.
पे-
शिकव ना पण.
तुला माहितीये का गावातलं कोणीच तरी पैसे
सगळ्यात सुंदर मुलगी मी आपल्या गावातली, सगळं शिकवतील मला. मी तुला रिक्वेस्ट करते.
मग नाही, मग जा शिकव जे- जा.
नाही नाही.
शिकवणार बिकवणार नाही मी गाडी येडी.
ए प्लीज ना, असं काय करतोयस? आपल्या गावातली सगळ्यात सुंदर मुलगी मी.
मग ऐक ना.
ए उतर, मला शिकव, मला शिकव.
हा नाही नाही ऐक, बघ एखादा दुसरा तू शिकत असेल तर मग शिकव ना.
अं, दुसऱ्यांकडून नाही शिकायची, मला तुझ्याकडूनच शिकायची.
बाई ते गाडी का सोपी आहे का? गाडी शिकवणं म्हणजे काय आले आवड असते ते तुला नाही.
अरे लय नाही, तीस रुपयाच पेट्रोल टाकी तिने, शिकव ना तिला गाडी.
तीस रुपयाचं
तीस रुपयाचे
हा
कसल्यासाठी?
तीस रुपयाचे
हा
मला गावात कोण पैसे
अगं
लय होईन, आम्ही शिकन ती त्याच्यात गाडी.
मागल का?
तुम्ही येडे काय? याच्यात आधीच मला अडीच लिटर ठेवावं लागतं. याच्यात एक मोटर आहे, ते मोटर ना पेट्रोल मध्ये भिजून ठेवतो मी दररोज.
मग ऑलरेडी भिजलेली असेल ना.
हा, मग त्याच्यावर बी लागेल ना तुला शिकवायचं म्हणजे का असं थोडी मी नाही शिकवणार भाऊ, मला नाही येत गाडी, मी माझी गाडी देत नाही कोणाला. उगा ना.
कर रिक्वेस्ट त्याला, शिकव ना.
अरे शिकव ना.
नाही बघ बघ, तू करूच नका, तुला तर नाही शिकवणार मी.
का तिला शिकायची, मला नाही शिकायची, मला येते गाडी.
तिला नाही शिकवायची, मला शिकवायची.
तुला मी का शिकू मला सांग बरं, कारण सांग मग मी तुला गाडी शिकव.
आपल्या गावातली सगळ्यात छान मुलगी आहे ना मी म्हणून.
हा का?
हो, तुला माहित नव्हतं?
म्हणजे आज काय आहे म्हणून मला लाडगोडी लावती काय?
खरं म्हणा, तुझ्यावर लाईन मारते म्हणा.
नको नको, वेड आहे तो आधीच.
हा हा का?
<laughs>
काय म्हणलं तुम्ही?
नाही नाही, काही नाही, तुला नाही म्हटलं.
शिकायचीच का?
हो.
हा तू शिकव ना पण तिला गाडी.
पण ऐक, पेट्रोल द्यावं लागते ना पैसे. आ- आता नसले तर नंतर मी घेईनच, मी सोडित नाही कोणाला पैसे. हा
बर बर, बघू बघू.
हा बरं ऐकून घे, शिकायच्या आधी तुला सांगतो. याला हँडल म्हणतात, हे रेस आहे, हे ब्रेक आहे, हे क्लच आहे, हा खोपडी आहे, याच्यात लाईट लागती, इकडं गेअर आहे, पुढं काढायचे माग टाकायचे, इकडं ब्रेक आहे.
हा. बरं. हम्म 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 हम्म
हा हे दोन
हम्म. बरं, असं एवढं फास्ट सांगितल्यावर कसं लक्षात येईल मला? ट्राय करून सांग.
इकडं गेअर आहे.
हम्म.
पहिलं किक मारली, हे हे दाबून धरायचं, किक मारली का गिअर टाकून हळूहळू सोडायचं, गाडी आपोआप पुढे जाते, काही करायचं नाही. हा ब्रेक दाबायचा, वाटलं कोणी आडव मध्ये आले ब्रेक दाबायचा, मग गाडी थांबती.
बरं, ठीक आहे.
नाही दाबलं तर काय होईल?
नाही काय नाही, तुमचं थोबाड फुटन.
तुझी गाडी पण फुटल.
नाही मग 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 नाही शिकवणार मी.
नाही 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 फोडणार.
नाही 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 शिकव शिकव
नाही नाही, मग गाडी नवी माहीन, तुम्ही गाडी फोडता होय.
शिकव शिकव.
ए बस ग, पटकन शिकून घे.
हा कळलं ना?
हम्म, चल सर. हा हा
बस.
हा
ए शिकव पटकन तिला, पटकन शिकव.
होय, अगं हळू मार ना, मग किती जीव आहे माझ्या त्या गाडीत.
हा. ठीक आहे ठीक आहे.
मग एवढं जोडून स्टँड मारलं, मोडलं बिडलं मग.
हा हा, सॉरी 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 सॉरी.
ए ती लोखंडाचीच आहे ना पण.
हा, लोक मग गाडी माझी आहे ना, ते काय स्टँड लोखंड लोखंडाचं काय असं ना.
चावी.
लावली बघ ही चावी, अशी चालू होती बघ.
हम्म हम्म.
आणि मार किक, मी धरतो मागून, मार किक.
कुठे आहे कुठे आहे?
अरे तुला सांगितलं, हा किक तिथे मार
हम्म, बापरे.
हँडल नीट धर, नीट धर, पडशील.
मार मार जोरात, म्हणजे लय बी जोरात नको मारू. तुला तुला
हो, नाही होत रे.
सेल्फ नाही त्या गाडीला काय किक मारायला लावला
सेल्फ नाही का?
नको, बॅटरी उतरती माझ्या गाडीची.
तिला?
उतरू दे ना मग, चार्ज करून दे तुला.
नको नको, किक नाही, किकच मार, किक मार.
नाही, मला नाही येते ना, तू मारून दे चल.
येडे मग तू अशी नाही शिकायची लवकर मला. मग तो कोण शंभरचं पेट्रोल क्लच सोड, ते धा- धरायचं नसतं.
हो.
अशी किक मारायची.
हा ते वर घे इकडं.
बरं.
हा अरे मूर्ती काय इकडे घे.
अगं जपून ते गाडी शिकवायच नाही तुला.
हा हा
हा, सांग आता पुढे.
ते ते दाबून धर,
हे दाबून
हा.
गिअर टाक मागचा, हा सोड हळूहळू,
हम्म.
अरे सोडा, अरे सोड.
सोड सोड. हा नाही बाई, थांब थांब.
हळू. तू माग बस रे बाबा, जाईन काटा कुट्यात येईन आमच्यावर.
हा इथं लाव, इथं धर, हे असं सोडायचं हळूहळू, सोड सोड, रेस नाही करायचं, हे सोड.
हम्म. हम्म. बर
हा तो एक शंभरच घ्यावं लागते.
पडू नको ग बाई.
पायवर घे,
गप्प, मी नाही देणार तुला शंभर.
पायवर घे.
आ.
हा
होय वातर कुठे हिंडती ह्याच्यावर
कोण
ही?
तुला काय करायचं? तू कोण विचारणार?
अहो विचारणार माझी उंडक्यावर कशाला फिरते तू? आणि गाडी?
तू किती शहाणा आहे माहिती म्हणे उंडक्या बरोबर.
अरे मी येडा असून दे, मी कसा बी असून दे, पण आत्याची पोरगी आहे माझ्या तू.
तू आत्याचा पोरगा आहे माझ्या, मी नाही तुझ्या आत्याची पोरगी, मामाची पोरगी मी तुझ्या.
अरे काय का असताना पण ह्या उंडक्यावर का फिरते?
लक्षात ठेव.
ए तुला काय कळतं का नाही?
अय अय भांडू नका भांडू नका.
मुंडगे म्हणजे मी काय असं आहे काय, मी काय बळत गेलतो काय तिच्याकडे? तीच म्हणले गाडी शिकव.
मग हे काय चाललंय मी बघितलं ना आता.
अय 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 मी सांगितलेलं त्याला, चल सरक.
मग हा
तुला सांगतो सरक माझी.
हा नको शहाणपणा शिकू,
माझी गाडी आहे, गाडी शिक.
जा घरी जा.
अरे काय चाललंय
हा आणि परत
कुठे चाललेला ना जा.
काय मला काय तपास नाही.
तू मला बोलतो, माझा आणि तुझा संबंध काय मला सांग.
अरे पण तू हिला घेऊन फिरतोय,
मग मी ते मला काय हौस आली तिला घेऊन, ती चालती.
अय फिरवत नाही तो, मी मी गाडी शिकायला सांगितलेलं त्याला.
मग काय मी बघितलं का डोळ्यानं?
हा
अशी मी काय मिळलोय का तू ह्याच्यावर हिंडती?
काय फायदा आहे तुझा जिवंत असून?
अरे फायदा म्हणजे आपलं लहानपणीच ठरलंय.
लहानपणी कधी ठरलं?
मग लहानपणीच ठरलंय आपलं, मग आता ह्याच्यावर हिंडती
ते घरच्यांनी ठरवलं ते मी नाही. तू मला अजिबात नाही आवडत, नको नको मला नाटकं करूस.
मग हे आवडतोय.
मी तसं नाही म्हटलं, तो नाही आवडत, पण तू तर अजिबात नाही आवडत मला.
मी बघितलंय फिरती ह्याच्यावर डोळ्यानं.
ए उंडक्या, तू कोण आहे रे?
मी नरू तुला धरू
देईन एक ठेवून. हो अगं. अगे धरू.
असलं बावळट आहे म्हणून तर आवडत नाही मला अजिबात.
बावळाट तुला दाखवतो घरी गेल्यावर काय येते.
हा कसलं बोलताय तिला मग?
कसलं बोलतोय म्हणजे त्यांना विचारलं मी सांगितलं, मग कसं सांगतात?
मग असं सांगतात का? अकलीचा भाग नाही तुला म्हणूनच आवडत नाही तुम्हाला.
तुला अकल दाखवतो की माझी
हा ते मामाने ते आत्याने दिलं जबरदस्ती गळ्यात पाडून माझ्या.
जबरदस्ती. अरे काय झालं ते झालंय, तुला सांभाळायचे आता.
कोण नसतं करत तुझ्यासोबत लग्न, तुझ्यासोबत कोण नसतं करत लग्न.
हा अय म्हणजे
मग ह्याच्यासोबत करायचे का तुला?
त्याचं नाव नाही घेतलं मी.
गपरे चिंपाटा
हा चिलपटा, उगीच नको त्याला मध्ये करू, मीच बोलावलेलं त्याला गाडी शिकवायला.
हा मला उगा मध्ये घेऊ नको, मला बोलायचं काय संबंध?
मला म्हणायचं
तुला मी काय म्हणाल,
कोण ते मामाची आत्याची असली मग माहिती चौक घालतो का तू?
चौक आलं तू म्हणजे.
मग मग बोलायचं काय संबंध तुला?
अरे तुझा संबंध आहे का हिला घेऊन फिरायचा?
हा मग तिला विचार बरं, तिला तिला ना मी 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 म्हणलो होतो तिला माझ्याकडे गाडी शिक म्हणून, मी म्हणलो होतो का?
मी जळलोय का मरलोय का?
अरे तू मला भांडायला नाही
हा तू माझं भांडतो
भांडायला नाही बोलवलं, जा तू घरी.
लावलं.
माझ्या काऊन भांडतो काय
अरे
ए तू बस इथं.
संबंध?
ऐ माझी बायको मी तिचा नवरा,
नाही ते संबंध काय
तुझी बायको नाहीये,
बायको?
आमचं आम्ही बघून घेऊ.
झाली नाही
अय अजून
ए आमचं ठरलंय, तुझा संबंध नाही.
आणखी. कोण म्हटलं, कोण म्हटलं ठरलं?
घरी चेर
घरी विचार, तू विचार, मला नाही आवडत तू.
आवडीव नसतं लग्न नसतं ते, ते नंतर ना आवडतो आपोआप.
आवडीवरच असते लग्न. मी नसते करत तुझ्या सोबत लग्न, मी नसते करत तुझ्या सोबत लग्न, मी पळून जात असते.
अरे तुम्ही ते लागले तिकडे घाला, मग तीस रुपये दे मला जाय.
हा
ए कसलं तीस
पेट्रोलचे तू बायको आहे ना, भर ना आता पैसे.
पेट्रोलचे पैसे होते दे आता, खूप शहाणपणा करतोय ना.
जा.
पैसे दे तीस रुपये.
दे दे दे.
इथं बसलेले तर पन्नास दे मला, तिला बसावलं तुझ्या गाडीवरती.
हा, काय मग कसले पन्नास?
तिला बसवलं माझ्या बायकोला, पन्नास दे.
बुलट तू बायको कधी
तुझी बायको नाही मी.
नाही म्हणते ना ती तुला.
पुन्हा गपकी गपकी,
गपकी जा की गपचूप, नको भांडण करू, नको चाव घालून घेऊ स्वतःची.
पन्नास दे जातो माझं.
कसले पन्नास फळ तू तीस रुपये दे.
अरे तू बायकोला बसवले गाडी.
कोणत्या बायकोला?
घे घे याच्याकडून घे, लय शहाणपणाने बोलतो, घे याच्याकडून घे, दे दे
कोणाच्या बायकोला? हा दे बायकून ती. बरं जाऊ दे, तीस दे चल आणि जाऊ दे चल मारा तुला पैसे नाही फरक बाळा तुला
ए अयो कसला मग
नाही, नाही, नाही.
दे की
तुला लाका काय?
तुला तुला ऐंशी रुपये नंतर आणून देईन.
दे की तुला आता बोलतोय ना शहाणपणाने.
ए भांडू नको, चल वय बाजूला चल, मला जाऊ दे, जाऊ का नंतर तुला
बाय बाय बाय.
ए पैसे देऊन जा.
चावी दे.
चावी दे, चावी चावी.
चावी बी तसलं काय असतं वय, म्हणजे फुकट कोण बी फिरवल की तुला.
ते हा म्हणा जमलंय आपलं लग्न करू.
हा हा जमलं
हा हा
कोणाच जमलंय? कोणाचं?
आपलं आपलं आपलं.
हा आमचं.
करणार ती तुझ्या संग लग्न दे.
चावी दे, चावी दे.
हा, पैसे दे मग.
नाही मग तू बायकोचे पैसे
ते पैसे असू दे की
नाही नाही
भरावंच लागतील दे इकडं.
आता.
नाही नाही ते जमलंय, अख्ख्या गावाला माहिती जमलंय.
मग चावी तर दे ना, जमलंय माहिती.
हा चावी दे.
अरे कसली चावी?
हा, दे चावी चल माझ्या गाडीत चावी दे.
अरे सरे चावी बी.
दे चावी त्याची.
हा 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 दे इकडं.
अरे चावी, आणि तुझा काय संबंध बोलायचा? तू चल
काय
चल चावी दे.
घरी,
संबंध आहे?
हा
चल घरी, चल घरी.
गप्पे गप्पे, कोण येतं तुझ्यासोबत? मला गाडी शिकायची. सरक जा तू, निघ.
अरे मी शिकवतो ना गाडी तुला, मी शिकवतो ना गाडी.
हा, जा तू घरी जा, मी याच्याकडून शिकणार आहे.
चल चल.
तू जा, मला गाडी शिकायची.
अरे चल ए तू जा की,
मग तू जा की म्हणजे
जा तू.
तुला आता नाही, तुला मामाकडून दाखवतो काय आहे ती, तुला दाखवतो.
चल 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 जा.
आणि तू बी लक्षात ठेव बरं का, नऱ्या नाव आहे नऱ्या.
हा चल चल चल.
आज जा आता तिला गाडी शिकवतो, गाडी शिकून दाखवतो.
तुला तुला दाखवतो दोघाला मी.
ए, तू
तू घरी ये फक्त घरी,
हा जा तू, बघू
बस बस
तू घरी ये घरी.
तुला.
तुझा तुला गाडी हा बस
तिला शिकायचंय ना, शिकव, ये घरी.
ए जा तू.
सांगत त्याला सांग बस ग. काय तर नरोट त्याच्या बस. हिला गाडी शिकून मी ध्यान लाव
त्याच्या नको नादी लागू आता.
पाडू नको म्हणजे झालं.
आणि असं प्रेमान लावायचं नाही.
आता रागात पाडू नको मला त्याच्या.
हा सोड आता, गेर टाकलेला आहे का?
हम्म
काढ काढ अजून का पुढं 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 काढ दे, काढ काढ.
हम्म हम्म
हा आता एक टाक माग हळूच. हा हिला आज गाडी शिकवतो कोणाला सांग
हम्म.
एकटा
पाडू नको म्हणजे झालं.
नाही. रेस कमी कर. हा हा चल.
अरे नाही, वाचली वाचली. अक्षाने नीटशी गाडी शिकाव नाही तर गेली पोरीचं तंगडच गेलं समजायचं त्या अक्षाच्या नादात. अय नीट ने रे बाबा.
अक्षणा असं सुधरायचं नाही त्याला, माझा एकदा हिसका दाखवतोच काय ते. मामाला आता चांगला फितवून देतो, त्याशिवाय सुधारायचं नाही.
बाई ह्या अक्षण पूजा कुठे जाऊन बसल्यात काय नो. गाडी शिकित का काय दुसरं करतात. इथं माणसाला ऊन लागलंय मारणच.
पूजी अहो त्या अक्षय टुकार टुकार पोराबर गाडी शिकती हिंडती त्याच्यावर शिकायच्या नावाखाली.
गाडी शिक.
सांगावायच मी सांगितलं मला नको तसली उलट बोलली.
अरे मग गाडी शिकत तू काय मध्ये गेला मग?
अहो शिकायच्या नावाखाली हिंडती त्याच्यावर गाडी. अहो मामा ते हिंडती अख्खं गाव तुमच्या तोंडावर थुकल थु थु थुकल म्हणतोय मी गाव अख्खं.
तू चुकतो काय माहित मला. आता तू अगोदर करून बघत
म्हणून मी समजवत होतो तिला आधी, पण माझं काय ऐकाना झाली, मला नको तसलं उलट बोलते, तिला कळत नाही होणारी बायको आहे माझी ती, म्हणून गेलो मी सांगाय तिला.
ते असं सारखं डायलॉग घालतो म्हणून तू त्या लायकीचं नाही म्हणून तू असं बोलत सारखं बायको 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 बायको
झालं हे तुमचं असलं हाय म्हणले बोलणारच की मी.
करत राहतो. अरे मग ते बघ ज्या त्या त्या टायमाला बघू ना मग ते बायको करायची का नाही करायची.
आपण ती कुठल्या पोराबरोबर फिरती यावं शिकते तुम्हाला इथं बसून काय माहिती, मी सांगत आलोय तुम्हाला, तुम्ही बघायच आला तिथं शिकते म्हणजे अहो ते पोराला गावात नाव ठेवता, नाव ठेवतं त्या गावा पोराला.
अरे गाडी शिकत ती. हा मग शिकत असेल ना गाडी. काय करते गाडी शिकते का दुसरं काय करते? दुसरं काय काय तुला चांगलं म्हणतोय
चांगलं मला मग मला नाव असतात गावात, माझं नाव सांगाय कुठे बी काम होणार तुमचं.
मग माझ्या तू येऊन माझ्या तोंडात थुकतोय.
तसं गाव तुकल म्हणतोय तुमच्या तोंडावर,
अगोदर तू थुकतोय.
गाव तुकल मी तसं बघितल्यावर त्या उडग्या पोरावर हिंडती पोरगी गाडी शिकते का काय करते मला माहित नाही. चला तुम्ही बघा तिकडं आधी आणि मग हे करा. उगाच कसं आहे मामा आपलं होणार आहे, त्यामुळं गावात कोणी नावं ठेवाय नको चार माणसांना, मग ते सांगितलेलं बरं असतं म्हणून मी तुम्हाला सांगायलो.
गाडी शिकते का दुसरं काय फिरते का पाय पाय फिरते
अहो पण तुम्ही बघा ना जाऊन, गाडी अशी शिकतात मी होतो की मला म्हणायचं रोहित गाडी शिकव.
आले आले दिसतेत, आले आणि आले आणि दिसतेत गाड्या, आले आले.
बघा तुमच्या डोळ्यानं ती काय
ही काय आणलं तुला शिकव.
आता मारा इकडून मामा ते बी आले.
अय, येणारे बावळट पप्पाला घेऊन आला आता काय करतो काय माहिती.
ते बरोबर टको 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 आले आहे का आहे का बघा बघा तुमच्या डोळ्यानं बघा, हा बघा आहे का, हा बघा हा बघा
हे कोणाचं कोणी
हो गावचा उंडगा अक्षय त्याच्यावर हिंडती पोरगी.
चल उतर बरं, या बावळटाने काय आग लावली बघावं लागलं.
आग लावायचं म्हणजे डोळ्यानं बघितलं ना तुम्ही?
काय करते इकडं?
पप्पा गाडी शिकते मी.
हे गाडी शिकते न काय
हा
मी नाही का मला म्हणायचं गाडी होणार नवरा आहे तिचा मी.
मग ते तुला येते गाडी
ह्या बावळटा सोबत शिकणार काय?
मग
पण ते हाईट उच्च पुराय जरा हाईट चांगली त्याची, हे बारीक हे बारीक.
हा आणि कसं म्हणलं गाडी चांगली नवीन आहे, मग तिला नवीन गाडी शिकव.
अहो मी
आता ते पड- पडली तर धरी ना कमी कमी गाडीमध्ये असेल बरोबर.
अंगठव मी गाडीला जरा तिला तरी धरील ना,
टाकायचा ते तो पाडायचा आणि तिला पाडायचा. चांगली शिकतो शिकतो
तिला नाही पाडत अहो शिकवले असते मी. माझ्याकडे गाडी कोण शिकवतो का सांगा गावात?
ते चांगलं आहे, त्याला काय झालं?
नाही नाही ती पोरग नाही चांगली, कारस्थानी कारस्थानी पोरग तुम्हाला नाही माहित मामा, होणारी बायको
हा गाड्याला एक्सपर्ट आहे चालवायला बिलवायला असं
अय, अय, तू तू माझ्या काय चुकलेला लावतो तुझं तू बघ ना, तू कारस्थानी म्हणजे
माझी. चुकलं लावायचं काय मामा, आपलं काय ठरलंय?
मग माझा काय संबंध येतोय?
आपलं काय ठरलंय तो?
पोरीचं लग्न माझ्यावर करणार आहे.
हा, मग लग्न झालं काय त्यांचं? आता लग्न करायचं काय त्यांचं? शिकवतोय गाडी शिकवतो ना तेव्हा.
अहो पण
हा मी काय करू लग्न दिले तुम्ही काय
आज नाही झालं उद्या होणार आहे का लग्न?
हा, मग बघू ना उद्या उद्या त्याला काय एवढं, पण गाडी शिकतो आता एवढ्यात काय
अहो पण मी कसं सहन करेल माझी बायको दुसऱ्याकडून गाडी शिकते? मी आहे ना, मला म्हणायचं ना.
पप्पा ह्या बावळटाकडे नाही शिकणार मी.
तर हे बिगर कामाचं मग काय
कुठून आणलं हे उंडग?
अय उंडग बिंडग म्हणायचं नाही, माझं नाव नरू, मी तुला धरू
देईन एक ठेवून इकडं.
तो हे असं लायकीच आहे तू, त्याच्यामुळेच मग आम्ही म्हणतो
लग्न म्हणजे तुम्ही काय एक झाला का सगळे आता?
नाही एक नाही, आता शिकत ती चांगली पोरगी ते त्याच्यात बांधला होती त्यांनी. मला सांगतो ते पोरगा असं ते तसं चांगला पोर आहे तो, त्याला काय झालं?
अहो पण शिकायचं नाही, मी आहे ना, मला म्हणले असते शिकायचंय. मला माहिती चांगलं आहे का बेकरी मामा, पोरांचं मला माहिती ना, पोरांचं मला माहिती ना कसं आहे काय, तुम्हाला काय माहिती का?
समोर बघा, समोर बघा कसं बावळट आहे. काय बघितलं त्यात?
तुला ओळखीतो लहानपणापासून ओळखीतोय
हा मग मग उगाच पोरगी देताय का मला तुम्ही?
हा, मग आता लग्नाचा आणि याचा काय संबंध आला? ते शिकतोय गाडी चांगली.
अहो पण ते उद्या लग्न होणार आहे माझं तिथं.
चुकी व्हायची मामाची पोरगी देऊन.
अय सांगू नको चुकीन बिकी, मामा मी बघून घेईल. पोरगी मामाची, मामा माझा.
ए झाल्यावर बघू, नको उरकू आधीच.
अरे पण तिलाच करा नाही तर करायचं तिथं तोंड घालतो म्हणजे माय गायला बदनामी करतो तू, माय गायला नाही नाही तू सरक बाजूला, माय माय गायला बदनामी करतो तू, काय संबंध माय बदनामी तू तुझ्या असं नेलं का मी?
आता गप नाही, तू कशाला तोंड घालतो मधी? तुझा संबंध आहे काय? अहो तुझा काय संबंध? मामा माझा, बायको माझी, ही तुझी. अहो तुझी काय बदनाम? अरे गावात कोण चांगलं म्हणतंय तुला?
हा
मामा सांगायला नाही तर मी लय हानील ह्याला,
बांधणं खेळायला काय
हा
लय हानील.
बांधणं खेळायसाठी झाला का इकडे? शिकत ते शिकू दे ना त्यांना गाडी.
मग काय शेवट काय करायचं?
शिकत येत ना, शिकू दे त्यांना.
शिकू दे म्हणजे मला मी शिकवतो की.
मी शिका
माझ्या गाडी गाडी घेऊन ये.
पप्पा मी नाही शिकणार याच्याकडून.
अरे ती म्हणते मी नाही शिकत याच्याबरोबर, मग आता याच्यात काय शिकत येते चांगलं.
मीच येडा, मीच येडा.
शिकू राहिली.
आम्हाला नाही सहन होत मामा. काय संबंध आहे? पण संबंध आहे का काय?
दुसरी गाडी आणून त्यांच्या मागे फिर.
म्हणजे मी मागे फिरून ते दुसऱ्याच्या गाडीवर बसून दे.
त्याला काय होतं?
हा लय शान आहे तुम्ही बी मामा मग.
आणि उलट माय पाय धुवून पाणी पितो बायकोला गाडी
गाडी शिकतोय.
ए पाणी बिनी तिकडे एक तुझं पाणी पाय धुतलेलं.
काय चाललंय रोडला?
अरे
ह्यो बघ.
ही माझी बायको होणारी
तुझी बायको?
बायको नाही, बायको नाही.
होणारी. ही माझा मामा.
बर.
ही मामाची पोरगी.
बर.
ही माझी बायको होणारी.
हा.
होणारी. आता हे गाडी शिकवतोय.
बर.
पटतंय का तुला? गाडी कोणी शिकवाय पाहिजे?
अरे पण तिची इच्छा ना कोणाकोण शिकायची, कोणाकोण नाही शिकायची.
आ, म्हणजे मी येडा आहे का? मी येडा आहे?
शहाणा कधी होता तू?
काय म्हणतो, येडा आहे का कोण शान आहे का?
ती चांगलं म्हणत नाही तुला पहिल्यापासून, आता ती बघू आपण नंतर कवा लग्नाचं
तू एक तर साऱ्या गावातल्या पोरीला म्हणतो मी तुला धरू का?
कोणाला म्हणतो नी हो?
अरे नाव नरू आहे माझं.
आता काहीतरी मला
मला बी म्हणत होत.
सगळ्या पोरी मा म्हणतात मला तू धरू म्हणतो पोरीला
हाणलं पाहिजे त्याला.
हाणला असता हाणला असता.
धरितो.
धर धरत नाही माझं नाव नरू आहे, नरू. तिला म्हणलं मग धरू.
बरं जाऊ दे, इथं ना काय रोडला कशाला तमाशा लावलाय मग तुम्ही?
हा, बघ भाऊ ते
हा?
काय करू मग तुमच्या पोरीला गाडी
याचं काय खरं, याचं नाही म्हणा धरू काही.
हा.
ती गाडी शिकव आपलं व्यवस्थित.
पोरगी आणि ती तुम्ही.
मामा तुम्ही तुम्ही घरी जा बरं, तुम्ही सगळे घरी जाऊन तुम्ही मॅटर इकडे रोडला आणायला लागले बरं.
असं म्हण मला राग आला ना, मला राग आलाय.
अरे तुला राग आला, तुझ्याकडे आहे गाडी.
अरे पण तुला मग
गाडी आहे का तुला?
आहे गाडी.
ते आहे फाटकी
त्याची गाडी चालू होत नाही कवर बी.
तुझी गाडी नवीन आण, शिकवतोय मामाच्या पोरीला आणि जा इथं रोडला नका तमाशा
ते धक्का मारायला
चला मामा
करू.
पप्पा मी नाही शिकणार याच्याकडून.
पोरीला घेऊन जा तुम्ही.
अरे पण तुला गाडी आण तू पाय पाय पुढे
मी शिकवतो गाडी. ए, चल तू.
पप्पा मी नाही शिकणार.
मामा अहो तिला घेऊन जातो मी, मी गाडी शिकवतो मामा.
चल घरी.
त्याच्या डोक्यावर
शि- शिकवा तुम्ही.
हा मी शिकवतो घरी
परिणाम झाला काय?
याला याला घरी घेऊन जा तुम्ही, याला घरी घेऊन जा.
आणून पोचतो त्याला घरी घेऊन जा.
जा घरी.
मामा तुम्ही
जाय जाय, निघ निघ.
त्याचं नाव विचारलं की मला बी धरू म्हणेन, मला बी धरायला कमी करायचं फिरू.
आपण आपण दोघंच जाऊ. आपण दोघं.
दोघं
अरे तू सर्व पोरीला म्हणतो तू धरू.
हा
माईक आहे, माईक आहे.
काय
मला
तुला असला आवाज आहे.
पाहिलं नाही, मला अजिबात नाही आवडत तो
बी म्हणत होत ते.
तुम्ही ना गर्दी नका करू, तिकडे पटांगण, इकडे रोडला कुठे गाडी शिका तुम्ही,
मामा. ते पप्पाला काही काम नव्हतं.
आणि इथं त्या मी दारे धरीत होतो, मग म्हणलं आता इथं इथं शिकून.
तिकडे पटांगणात जा आणि तिकडे शिकवा गाडी.
हा हा
उगा तमाशा नका रोडला.
अरे बस बस.
बरं चालतंय. हे माग माग
निघ निघ.
अरे बस बस.
बस चल पटांगणात शिकवतो तुम्हाला, बसा माग.
चल चल चल, बस बस बस.
काय परत यायचं आणि परत हिला धरू का म्हणायचं, झाल्यावर अवघड होईल.
अयो, अरे हळूच घे रे भाऊ, मला नको पाडू. हळू हळू बसा.
चला.
त्याच्यामुळे म्हणलं हळूच घे.